आषाढ महिना सुरू झाला की घरोघरी तळणीचे वास यायला सुरुवात होते आणि प्रत्येक घरामध्ये आवडीने केलेला आणि मानाचा पदार्थ म्हणजे ही गुळाची कापणी. अशी मस्त खमंग आणि खुसखुशीत कापणी प्रत्येकालाच आवडते. अशा टम्म फुगलेल्या कापण्या लहानपणीची आठवण जागी करतात. लहानपणी चहासोबत या कापण्या खायला खूप मजा यायची. तुमची देखील अशीच काहीतरी आठवण असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. पाऊस सुरू झाला की तळलेलं चमचमीत काहीतरी खावंसं वाटतं, तर पूर्वीपासूनच अशा या गुळाच्या कापण्या, थालीपीठ, गुलगुले, चकली असे काही पदार्थ तळण्याची आपली पूर्वीपासूनची परंपरा आहे. कापण्या बनवण्यासाठी सगळ्यात आधी गूळ वितळवून घ्यायचा आहे. तीन वाट्या गूळ आणि तीन वाट्या पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं आलं खिसून टाकत आहे. आल्याऐवजी सुंठ पावडर टाकली तरी देखील चालेल. सहा वाट्या गव्हाचं पीठ, एक वाटी डाळीचं पीठ आणि एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. रवा ऑप्शनल आहे, नसेल तरी हरकत नाही. गव्हाचं पीठ आणि डाळीचं पीठ हे देखील खूप बारीक असतं, त्यामुळे रव्यामुळे थोडीशी रवाळ टेस्ट येते आणि कापणी अगदी चिवट होत नाही. मस्त खुसखुशीत कापण्या होण्यासाठी या रव्यामुळे मदतच होते. तर अर्धी किंवा एक वाटी या प्रमाणात तुम्ही इथे रवा टाकू शकता. यानंतर मोहनासाठी तूप किंवा तेल गरम करून घ्यायचं आहे. साधारणपणे इथे तीन चमचे तूप घेतलेलं आहे. छान गरम करून या पिठामध्ये मिक्स करायचे. काही जण याच्यातच फक्त चवीपुरतं मीठ टाकून पिठाचा गोळा करून कापण्या करतात, पण आपण इथे एक छान चव येण्यासाठी आणि सुगंधासाठी बडीशेप, वेलची आणि जायफळीची पावडर करून यामध्ये टाकणार आहोत. तर हे नक्की टाका आणि चवीतला बदल नक्की अनुभवा. मोहन टाकल्यानंतर हे पीठ आपल्याला छान चोळून घ्यायचं आहे. सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करा, म्हणजे हाताला चटका बसणार नाही आणि नंतर हातावर छान चोळून एकसारखं हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर आपण गूळ वितळवलेलं पाणी बऱ्यापैकी कोमट झालेलं असेल तर या पाण्याने आपल्याला ही कणिक मळायची आहे. लागेल एवढं पाणी घेऊन आपण ही कणिक मळू शकता. कदाचित प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, तेवढं पाणी नाही लागणार असं सुद्धा होऊ शकतं. मला इथे सहा वाट्या पीठ आणि एक वाटी बेसन पीठ, एक वाटी रवा म्हणजे अंदाजे आठ वाट्या पिठासाठी एवढं पाणी लागलेलं आहे. तुम्ही मापासाठी जे भांडं घेतलेलं आहे त्यानुसार हे प्रमाण थोडंफार कमी जास्त होऊ शकतं, त्यामुळे अंदाज घेत आपल्याला या पिठाचा छान घट्टसर गोळा मळायचा आहे. खूप घट्ट नाही आणि खूप पातळही नाही अशा पद्धतीने हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या कापण्या वातड होत नाहीत आणि छान खुसखुशीत होतील. इथे तुम्ही पाहू शकता पिठाचा गोळा छान मळून झालेला आहे आणि अगदी व्यवस्थित म्हणजे थोडी बोटे त्याच्यामध्ये आपण रोवू शकतो अशा पद्धतीने हे पीठ मळलेलं आहे. छोटे गोळे करून घ्यायचे आहेत तरी साधारण आपण चपाती करतो त्यापेक्षा थोडा मोठा गोळा घ्यायचा आहे, कारण याची लाटी किंवा चपाती थोडी जाडसर लाटावी लागते.
पोळी लाटत असताना दोन्ही बाजूंनी थोडी थोडी खसखस लावायची आहे, म्हणजे दिसायला देखील सुंदर दिसतं आणि चव देखील अप्रतिम येते. शिवाय खसखस खाण्याचे फायदे तर असतातच. तर इथे छान पोळी लाटून घ्या आणि आवडीप्रमाणे काप करून घ्यायचे आहेत. कापण्या कापून झाल्या आहेत, आता तळायच्या आहेत. तळताना मोठ्या कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. मध्यम आचेवरती आपल्याला या कापण्या तळायच्या आहेत. गॅसची फ्लेम जर मोठी असेल तर कापण्या वरून लवकर काळपट होतात आणि आतमध्ये कच्च्या राहतात. त्यामुळे छान मध्यम आचेवर आणि सोनेरी रंगावरती सर्व कापण्या छान तळून घ्यायच्या आहेत. अपेक्षा आहे की या रेसिपीमुळे तुम्हाला काही टिप्स नक्की मिळाले असतील, ज्यामुळे तुमचा आखाड देखील अगदी खूप छान खमंग आणि खुसखुशीतच होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच करा, म्हणजे इथून पुढचे सर्व व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतील.